एखाद्या मोठ्या टरबुजासारखं दिसणारं हे संत्र्या मोसंबीच्या जातीतलं फळ तुम्हाला माहिती आहे का? काल फळं घ्यायला म्हणून बाजारात गेलो तर हे भलं मोठं पपनस दिसलं. होय, या फळाचं नाव पपनस आहे आणि आमच्या गावाकडे याला तोरिंजन असं पण म्हणतात. आता या टिपिकल तोरिंजन शब्दाची उत्पत्ती कशी झाली असेल माहीत नाही, परंतु याच्या जे चव आहे ती थोडीशी तुरट असल्यामुळे कदाचित त्याला तोरिंजन असं म्हणत असावेत. आता मी चाकू सुरी वगैरे घेऊन हे पपनस सोलतोय खरा, पण लहानपणी ही काही चेन आम्ही करत नव्हतो, नुसत्या हातानंच ते सोललं जायचं. मुंबईतल्या लोकांना हे फळ फारसं परिचित नसावं, कारण मी जेव्हा दुकानात गेलो तेव्हा तिथे एक दोन माणसं येऊन विचारून गेली की हे फळ कोणतं आहे म्हणून. सर्व लिंबूवर्गीय फळांमध्ये सगळ्यात मोठ्या जाड सालीचं हे एकमेव फळ असावं. इंग्लिशमध्ये याला pomelo असं म्हणतात. दक्षिण आशियाई देशांमध्ये आढळणारं हे फळ महाराष्ट्रात विशेषतः कोकणात आढळतं. मला आठवतंय लहानपणी आमच्या परड्यामध्ये याचं एक मोठंसं झाड होतं आणि त्याला फळं पण अशी तुफान भरपूर लागायची. अर्थात झाड काटेरी असल्यामुळे त्याच्यावरती चढायला कोणी धजावत नसे, परंतु जी मुलं आसपास असायची ती बरीचशी त्याच्यावरती दगड मारायची आणि फळं पाडायचे प्रयत्न करायची आणि मुलांनी मारलेले ते दगड आमच्या कौलारू घरावर येऊन पडायचे आणि बरीचशी कौलं त्यामुळे तुटायची. अशी वारंवार कौलं फुटत असल्यामुळे आमच्या आजोबांना त्याचा राग आला आणि त्याचं पर्यवसन म्हणजे आजोबांनी ते झाडच तोडून टाकलं आणि तेव्हापासून मात्र आमच्या नशिबी पपनस विकत घेऊन खाणं आलं. हे पपनस असं छानपैकी सोलल्यानंतर आतमध्ये मोसंबीसारखाच गर असतो. त्याचा रंग कधी गुलाबी तर कधी फिकटसा पिवळा असा आणि चव मात्र आंबट गोड थोडीशी तुरट. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स यांनी भरपूर असलेलं हे फळ प्रत्येकानं नक्की खावं असं. सगळ्यांनाच या फळाची चव काही प्रथमतः आवडेलच असे नाही. या फळाचा आनंद घेण्यासाठी ती चव एक डेव्हलप करावी लागते. मुंबईच्या बाजारात ही फळं पूर्वी सापडायची नाहीत, पण आजकाल सर्रास फळवाल्यांकडे ही फळं बघायला मिळतात. कदाचित या फळाची पण शिस्तबद्धपणे लागवड ही सुरू केली गेली असावी. चीनमध्ये याची लाव लागवड मात्र शिस्तबद्ध पद्धतीनं केली जाते. ड्रॅगन फ्रूटसारखं फळ आपण पॉप्युलर केलं, परंतु आपलं हे नेटिव्ह असलेलं पपनस पॉप्युलर करायला काही हरकत नाही.